रंधावे, विश्वास दादा हरवले यांचा पट्टा आज एक नंबरला लढणार आहे. हलगी वादक चला. आणि जरा एक नंबरला लढणारा हाच तो इम्रान मुजावर. हा तो एक नंबरला लढणारा पैलवान इम्रान मुजावर. जरा टाळ्या करा की राव, आपल्या गावात आले पोरग, टाळ्या करा, आपल्या गावात एक नंबरला लढणार आहे. आणि आत्ता काय बघताय, कपडे काढून आल्यावर बघा काय लढतोय तो. आणि त्याचा जोडीदार रोहन रंडे, आपण मैदानात या आणि दर्शन द्या.
संभाजी बनकर यांच्याकडून शंभर रुपये आदित्यसाठी. आदित्य ताकमारे,
नंबर पंधरा पासूनच्या पैलवानांना पुकार देतोय.
ताकमारे शंभर रुपयाचं बक्षीस.
हो शाबास. हो नंबर एक ला इम्रान रोहन रंडे, ग्रेक रोपन.